बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी,
बहिरा झालो या जगी,
हा बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी. हो हो हो. नाही ऐकिले हरी कीर्तन. खोलीमध्ये जाऊन झोपला बरं का. नाही ऐकिले हरी कीर्तन, नाही केले पुराण श्रवण, नाही वेदशास्त्र पठन, आणि गर्भी बैरा झालो या गुणे, बैरा झालो या जगी, बैरा झालो या जगी,
बहिरा झालो या जगी,
हा बैरा झालो या जगी, बैरा झालो या जगी, हा बैरा झालो या जगी,
बहिरा झालो या जगी,
हा बैरा झालो या जगी,
बहिरा झालो
बैरा झालो या जगी, बैरा झालो या जगी, बैरा झालो या जगी, बैरा झालो या जगी. नाही नाही ना झालं ते. नाही ऐकिले गाईले गीत, नाही हो. नाही संत कीर्ती श्रवणी आली, नाही साधू सेवा घडी यदी, पितृवचनाची पाठ दिदली, आणि तीर्थव्रते आसुनी त्यागिली, भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी, हा भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी,
बहिरा झालो या जगी,
हा भैरा झालो या जगी, हा भैरा झालो या जगी, हा भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी. माता माऊली पाचारिता, आईने हाक दिली बरं का माऊली, बाळा नाही ऐकलं, निघून गेला पुढे, पाठ केली पितृवत मातेच्या वेळात. माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुताय, भैरा झालो नरदेही येता, एका जनार्दनी स्मरेन आता, भैरा झालो या जगी, भैरा झालो या जगी.
ए बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी,
बहिरा झालो जगी,
आ बहिरा झालो या जगी,
आ बहिरा झालो
आ बहिरा झालो या जगी,
आ बहिरा झालो
ए बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी.
बहिरा झालो.
मुका झालो, मुका झालो, वाचा गेली, वाचा गेली, मुका झालो, मुका झालो, मुका झालो.
वाचा गेली, वाचा गेली, का झालो, का झालो, वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली.
हो हो होतो पंडित महाज्ञानी, होतो पंडित महाज्ञानी, दशग्रंथ षडशास्त्र पुराणी,
चारी वेद मुखोद्गत वाणी झाली आणि
चारी वेद मुखोद्गतवाणी, गर्वामध्ये सर्व झाली. मुका झालो, मुका झालो, वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली, मुका झालो, मुका झालो.
वाचा गेली, वाचा गेली, का झालो, का झालो, मुका झालो, वाचा गेली, वाचा गेली,
हो हो हो. जीवालांचा वली भोजना, जीवालांचा वली भोगंजना, दुग्ध शर्करा युक्त पक्वान्ना, निंदिले उपान्ना, तेने पावलो मुका बंधना. मुका झालो, मुका झालो, वाचा गेली, वाचा गेली, मुका झालो, मुका झालो.
वाचा गेली, वाचा गेली, का झालो, का झालो, वाचा गेली, वाचा गेली.
हो हो. साधू संतांची निंदा केली, साधू संतांची निंदा केली, हरिभक्तांची स्तुती नाही केली, तेने वाचा पंगू झाली, एका जनार्दनी कृपाला.
झाली एका जनार्दनी कृपा
मुका झालो, मुका झालो, वाचा गेली, वाचा गेली, मुका झालो,
वाचा गेली, वाचा गेली, का झालो, का झालो,
वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली.
मुका झालो, मुका झालो.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
हा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम.
हा एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम.
हा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सांग
चांग भोजनाचे कुमार उरा कुंभार चौकाबाई नरहरी सोनार सेनाना जनाबाई मीराबाई बाई बहिणाबाई निळोबाराय कान्होबाराय जळोजी मळोजी हैबत बाबा जोग महाराज मामासाहेब दांडेकर साखरे महाराज एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम.
एक अमर उरा निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई
नांग बोलला एक मोहम्मद गोरा कुंभार जय
शांताबाई जनाबाई
मीराबाई सखूबाई बहिणाबाई निळोबाराय कान्होबाराय मळोजी मळोजी हैबत बाबा जोग महाराज मामा
एकनाथ नामदेव तुकाराम.
हा एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
हा एकनाथ.
एकनाथ नामदेव तुकाराम.